जरा एकदम एवढे सगळे जण उभा राहू नका. तुम्ही दोघ जण जावा तिकडे, खोली काढा. दोघ जण जावा, खोली काढा. सागर धवलहासं विठ्ठलं चिंतयामि अद्यारभ्य.
भाविकांच्या सोयी सुविधेसाठी नव्याने काही यंदा सुविधा देण्यात येणार आहेत?
हो, कार्तिक वारीला आणि आषाढी वारीला प्रचंड गर्दी झाली, ते पाहून सुलभ दर्शन कसं देता येईल यासाठी आपण पत्रा शेड यावेळी जास्तीत जास्त वाढवलेले आहेत. आणि पत्रा शेडमध्ये जरा हल्ली पावसाचं, अवकाळी पावसाचं वातावरण पाहून वारकऱ्यांना पावसाचा त्रास होऊ नये म्हणून आपण चांगली व्यवस्था केली गेलेली आहे. पंख्याची व्यवस्था केली आहे, कूलरची व्यवस्था केली आहे, टीव्हीची व्यवस्था केली आहे, खाली मॅटची व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे, चहाची व्यवस्था केलेली आहे, नाश्त्याची आपण पुढे व्यवस्था करणारच आहोत. आणि हे सगळं करत असताना प्राधान्य कशाला आहे, तर वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून सुलभ दर्शन देणे. सुलभ दर्शन देणे म्हणजे काय, तर आपण व्ही I P दर्शन बंद करून आपण सर्व वारकऱ्यांना प्राधान्यतेनं आपण दर्शन देण्याचा प्रयत्न करत आहोत.
महाराज, काही आषाढी आषाढी यात्रेमध्ये काही ठिकाणी गोंधळ झाला होता दर्शन रांगेमध्ये. काही सुरक्षा रक्षकांनी भाविकांना मारहाण केल्याच्या घटना घडल्या होत्या. तसा काय प्रकार घडू नये म्हणून काही विशेष खबरदारी घेण्यात आलेली आहे?
हो, मंदिर समितीने यासाठी संपूर्ण खबरदारी घेतलेली आहे. आपण दोन चार महिन्याचा सगळा जो अनुभव पाहिला तर यावेळेस निश्चितपणे ती गडबड आणि गोंधळ होणार नाही याची मंदिर समितीने दक्षता घेतली आहे.
बदल झालेला आहे नित्योपचारामध्ये, काय माहिती?
येत्या दोन नोव्हेंबरला कार्तिक एकादशी आहे. त्या निमित्ताने नुसत्या Maharashtra तूनच नाही तर संपूर्ण भारतातून अनेक वारकरी श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी PANDHARPUR क्षेत्रामध्ये सुलभ दर्शन पांडुरंगाचे मिळावे म्हणून जुनी प्रथा व परंपरा आहे की देवाचा पलंग काढणे, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, भक्तांना दर्शन देण्यासाठी देव हा उतावीळ आहे. म्हणून आज पंचमीच्या पवित्र दिवशी कार्तिक शुद्ध पंचमी सव्वीस सव्वीस तारखेला आज सकाळी नैवेद्याच्या नंतर देवाचा पलंग काढला. पलंग काढणे म्हणजे देवाचे सर्व आजपासून राजोपचार हे बंद होतात, पण नित्योपचार हे चालू होतात. त्या दृष्टिकोनातून आजपासून ते कार्तिक वद्य पंचमी पर्यंत म्हणजे दिनांक नऊ तारखेपर्यंत आज सर्व राजोपचार बंद राहतात. नऊ तारखेला देवाची प्रक्षाळ पूजा संपन्न होते व प्रक्षाळ पूजेच्या नंतर परत राजोपचार चालू होतात.